त्रिपुरारी पौर्णिमा कधी आहे जाणून घ्या शुभमुहूर्त आणि त्रिपुरारी पौर्णिमेवर भद्राचे सावट. तर आपण त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान कधी करायचं, स्नान कधी करायचं याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे कार्तिक पौर्णिमा, ज्याला त्रिपुरारी पौर्णिमा म्हटलं जातं आणि या दिवशीच देवदिवाळी असंही म्हटलं जातं. तर देवदीपावली त्रिपुरारी पौर्णिमेला बी असते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये देवदिवाळी मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेला सुद्धा केली जाते. त्यामुळे देवदिवाळी ही साजरी करायची असते. या दिवशी सर्व देव असतात ते पृथ्वीवर काशीला गंगेच्या काठावर येऊन स्नान करायला येत असतात असं म्हटलं जातं. आणि श्रीहरी विष्णू आणि शिवशंकरांची पूजा एकत्र केली जाते. श्रीहरी विष्णू आणि भगवान विष्णू आणि शिवशंकरांची पूजेला फार महत्त्व आहे. आणि या दिवशी आपण शिवशंकरांना तुळशीपत्र अर्पण करू शकतो. तर अशा या त्रिपुरारी पौर्णिमेची देवदीपावलीची या दिवशी दिव्यांची आरास केली जाते. मंदिरामध्ये दीपदान केलं जातं, दीप लावले जातात. नदीच्या काठावर आपण दीपदान करायचं असतं, काठावर लावायचं आहे, नदीच्या पाण्यात सोडायचं नाही. आणि तिला त्रिपुरवाती ह्या एक हजार वाती ह्या लावल्या लावल्या जातात आणि त्या त्रिपुरवाती आपण लावायच्या आहेत. तर काय महत्त्व आहे त्रिपुरा त्रिपुरारी पौर्णिमा का म्हटलं जातं त्याला आणि त्याचे शुभ मुहूर्त मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला हा उत्सव साजरा केला जातो आणि कार्तिक पौर्णिमेलाच त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. धार्मिक दृष्टीने त्रिपुरारी पौर्णिमा अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान शिवशंकर आणि श्रीहरी विष्णू यांना यांची पूजा केली जाते आणि त्यांना दीपदान करण्याचे देखील सांगितलं जातं. यंदा त्रिपुरारी पौर्णिमा नेमकी केव्हा येणार आहे, चार तारखेला का पाच तारखेला, याविषयीसुद्धा मोठा संभ्रम निर्माण आहे. तर आपण त्रिपुरारी पौर्णिमेची तिथी पहिल्यांदा जाणून घेऊया. त्रिपुरारी पौर्णिमेचा प्रारंभ होतो रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी आणि ती बुधवारी पाच तारखेला सहा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत त्रिपुरारी पौर्णिमा तिथी आहे. नियमानं आपल्याला संध्याकाळची खरी पौर्णिमा असते, कारण आपल्याला दीपदान करायचं आहे, ते दिवे रात्री लावायचे आहेत. सहा वाजून एकोण मिन एकोणपन्नास मिनिटाच्या आतमध्येच दिवे लावावे लागतील. उशिरा लावले तर काय हरकत नाही, फक्त पौर्णिमा तिथी संपते. पण उगवती पौर्णिमा ही पाच तारखेला आहे. उदय तिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा आपण पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी करणार आहे. यामुळे कार्तिक पौर्णिमेचा उपवास, पूजाविधी, दानधर्म हे सगळं तुम्हाला जे काय करायचं आहे ते पाच नोव्हेंबर रोजी करण्यात येईल. म्हणजे उगवती पौर्णिमेलाच आपण उपवास केला जातो, म्हणून आपण ह्या उगवत्या पौर्णिमेलाच आपण हे करायचं आहे. आता या दिवशी भद्रा असल्यामुळे, भद्राचं सावट असल्यामुळे आपण सकाळचे जे स्नान आहे ते स्नान आपण भद्रा संपल्यानंतर, भद्राचे जे सावट आहे ते आठ वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत आहे सकाळी. भद्रा सुरू होते ते रात्री दहा वाजून सदतीस मिनिटापासून, म्हणजे चार नोव्हेंबरला रात्री दहा वाजून सदतीस मिनिटाला भद्रा सुरू होते आणि ती सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत आहे. तर आठ वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर आपण जर राहुकाळ आणि यमघंट पाळत नसाल तर आठ पंचेचाळीसपासून तुम्ही आंघोळीला, स्नानाला आपण सुरुवात केली तरी चालेल. भद्रा पिरियडमध्ये स्नान शक्यतो जे तुम्ही नदीमध्ये स्नानाला जाणार असाल तर ते न केल्यास उत्तम. बाकी मग यमघंटन राहुकाळ पाळणाऱ्यांसाठी साडेनऊ वाजल्यापासून मग आपल्याला हे स्नानाचा आणि पूजनाचा शुभारंभ आहे तो आपण करायचा आहे. तो सकाळी साडेनऊ वाजल्यापासून तो दुपारी बारा वाजून चार मिनिटापर्यंत आहे. राहुकाळ आणि यमघंट पाळणाऱ्यांसाठी यमघंट हे सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते नऊ वाजून तीस मिनिटापर्यंत आहे आणि राहुकाळ आहे तो बारा वाजून चार मिनिटापासून एक वाजून सव्वीस मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे यमघंटाच्या साडेनऊ वाजल्यापासून ते बारा वाजून चार मिनिटापर्यंत आपण राहुकाळ स लागेपर्यंत आपण पूजन, स्नान हे सगळं करून घ्यायचं आहे. किंवा मग दुपारी एक वाजून सव्वीस मिनिटापासून ते जोपर्यंत पौर्णिमा तिथी आहे तोपर्यंत, म्हणजे सहा वाजून पौर्णिमा तिथी जी आहे ती सहा वाजून पन्नास मिनिटापर्यंत आहे. एकोणपन्नास मिनिटापर्यंत पौर्णिमा तिथी आहे, तर तिथपर्यंत आपण केलं तरी चालतंय. तर दीपदान तुम्ही उगवती पौर्णिमा असल्यामुळे संध्याकाळी सहा पन्नास नंतर जरी केली तर चालेल, त्यामुळे त्याच्यात कोणतीही अडचण नाही. मात्र यमगंट, राहुकाळ आणि भद्रा ह्या वाईट वेळा आहेत, त्यात सोडून तुम्ही हे केलंच उत्तम. तर अशा प्रकारे आपण हे करायचं आहे. या शुभमुहूर्तावर आपण मी सांगितलेले जे शुभमुहूर्त आहेत त्या शुभमुहूर्तावर आपण स्नान, पूजा, पौर्णिमेची पूजा ही आपण सगळं करायचं आहे. तर त्रिपुरारी पौर्णिमेचा पूजाविधी काय आहे? त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, कोणत्याही पवित्र नदीवर जाऊन स्नान करायचं आहे. तर सकाळी आपण लवकर उठलं तरीसुद्धा तुम्हाला साडेनऊ नंतरच चांगला शुभ मुहूर्त आहे स्नानाचा, त्यामुळं साडेनऊ नंतर तुम्ही आंघोळीला जाण्यास काही हरकत नाही. जवळपास नदी असेल तर उत्तम, किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण गंगाजल अर्पण करायचं आहे आणि गंगाजल अर्पण करून सप्तनद्यांची आपण नावं घ्यायची आहेत. गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी, सरस्वती ह्या अशा सप्तनद्यांचं नाव घ्या. किंवा आपल्याकडे कृष्णा, कोयना, वेण्णा ह्या ज्या आपल्या आपल्या भागातल्या ज्या नद्या आहेत त्या नद्यांची सात नद्यांची नावं घेतल्यास उत्तम. तर त्या त्या पाण्यामध्ये ते त्या नदींचं पाणी तो मंत्र म्हणल्यानंतर घेतल्यासारखं आहे आणि आपण सप्तनद्यामध्ये स्नान केल्याचं पुण्यफल आपल्याला प्राप्त होईल. त्यामुळे आपण त्यामध्ये गंगाजल घालून साडेनऊच्या पुढं तुम्ही स्नान सकाळी करायचं आहे आणि त्यानंतर घरातले आपण देवांची पूजा करायची आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि शिवशंकर यांच्या पूजेला महत्त्व आहे. त्यामुळे शंकराच्या पिंडीवर सर्वप्रथम आपण जलाभिषेक करायचा आहे, बेलपत्र व्हायचं आहे आणि ओम नमः शिवाय मंत्राचा आपण जप करायचा आहे. या दिवशी रुद्राभिषेकसुद्धा करण्याची सर्वात सर्वाधिक महत्त्व आहे. त्यामुळे शंकरांच्या मंदिरात जाऊन आपण रुद्राभिषेक करायचा आहे. व्रत करून भगवान विष्णूंची देखील पूजा करावी. विष्णू सहस्रनाम मंत्राचा जप करायचा आहे. पूजा झाल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवून आरती करायची आहे आणि त्याचा प्रसाद वाटायचा आहे. तर त्रिपुरारी पौर्णिमेची कथा काय आहे? तर पौराणिक कथेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुर नावाच्या एका राक्षसाचा वध केला होता. असे म्हणतात की या राक्षसाने देवांना प्रचंड त्रास दिला होता. तेव्हा सर्व देवतांनी भगवान शंकराचे स्मरण करून त्रिपुरासुराचा अंत करण्याचे गाऱ्हाणे घातले गा घातले आणि भगवान शंकरांनी कार्तिक पौर्णिमेच्या या दिवशी त्रिपुरासुराचा वध केल्याने या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हटले जाते. या दिवशी देवतांनी आनंदाने सर्वत्र दिवे लावून दीपोत्सव साजरा केला.
होता. म्हणूनच या दिवशी देवांची दिवाळी असं म्हटलं जातं, म्हणून त्याला देव दीपावली असे म्हणतात. तर त्रिपुरारी पौर्णिमेला आपण देव दीपावली म्हणूनही साजरी करायची असते. दुसरे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला सुद्धा देव दीपावली असते. त्या दिवशी मार्तंड भैरव खंडोबाचं षडरात्र उत्सव चालू होतो आणि त्या दिवशी दीप देव दीपावली त्यालासुद्धा म्हटलं जातं. तर देव दीपावलीला आपण त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान करायचं आहे आणि एक हजार वाती आपण ह्या लावायच्या असतात, त्याला त्रिपुर वाती असं म्हणतात. तर अशा प्रकारे आपण ह्या वाती लावून त्रिपुरासुराच्या वधा वध झाल्याबद्दल आनंद व्यक्त करायचा आहे. आणि ह्या वाती आपण नदीच्या काठावर गा लावायच्या आहेत, नदीच्या पाण्यात दिवे सोडायचे नाहीत. त्यामुळं काय असतंय, आपण ते दिवे आपण पाण्यामध्ये सोडतो तर ते कार्तिक महिन्यामध्ये आपण कार्तिक स्नानाला गेल्यानंतर करण्याची प्रथा आहे. पण ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला आपण वाती ज्या आहेत, दिवे आहेत, ते आपण नदीच्या काठाला मंदिरामध्ये आपण त्रिपुरारी पौर्णिमेला वाती लावायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपण ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला देवांची, श्रीहरी विष्णूंची, शिवशंकरांची पूजा करून त्या दोघांनाही आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि आपल्या आयुष्यामधला अंधार आपला नाहीसा करायचा आहे. आणि आपली दिवाळी आपण साजरी केली, आता देव दीपावली आपण साजरी करून यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री ओम नमः शिवाय, ओम श्री विष्णवे नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.